त्याला रोखायला पाहिजे, टोकायला पाहिजे, बोलायला बंदी घालायला पाहिजे. समाजातला कोणत्याही जातीचा माणूस असो, तो प्रधान असो, बहुजनातला माणूस असो, तो SC असो, ST असो, या देशाचं प्रिएम्बल काय सांगते? या देशाचं प्रिएम्बल बंधुभाव आणि सामाजिक एकता सांगते, समानता सांगते, इक्वॅलिटी सांगते. हे सारं असताना आम्ही वैचारिकतेला तडा देऊन विचार व्यक्त करतो आहोत, पण असं व्हायला नको. प्रधान अस्पृश्य झालेले, अस्पृश्याचं जीवन प्रधानांनी जगलेलं आहे. आता हे माझी मांडणी पूर्ण नाही, पूर्ण होत नाही. ते प्रधानांनी अस्पृश्याचं जे जीवन जगलेलं आहे ते मनुवादी व्यवस्थेतून, वर्ण व्यवस्थेतून आपल्यावर लादलेलं ते एक षडयंत्र आहे. मित्र हो, वेळ कमी आहे, त्याच्यामुळे कशी मांडणी करावी हा प्रश्न निर्माण होतो. जे षडयंत्र शासनाकडून आखल्या जाते, खरंच प्रधानावरती संकट आलं का, हा महत्वाचा मुद्दा आहे. कशाचं संकट आलं? जो समाज गणव्यवस्थेत जगतो आहे पुराण काळापासून, जो समाज टोटम सांगतो आहे, जी गणव्यवस्था या देशाच्या संविधानावरती आलेली आहे, त्या गणव्यवस्थेत जगणारी ही माणसं ती आदिवासी नाहीत असं म्हणायला मग ते कोणत्याही पक्षाचं शासन असो, त्यांना लाज वाटायला पाहिजे. आमच्यावर संकट आलं हे म्हणत असताना आम्ही संस्कृतीचे वारसदार, संस्कृतीचे वाहक, पुराण काळापासून संस्कृती जोपासणारे आम्ही लोक. पण जर शासन म्हणत असेल ज्या दोन जाती काढण्यात आल्या त्या दोन जाती नाम सदृश्य म्हणून काढण्यात आल्या असाव्यात असा माझा एक अंदाज आहे. आणि ज्या नाम सदृश्य ज्या जाती आहेत, जसं धनगड नावाची जी जमात आहे महाराष्ट्राच्या यादीमध्ये, या धनगडाच्या नोंदीचा फायदा घेऊन धनगर मागणी करतात, आदिवासीमध्ये घुसण्याचा प्रयत्न करतात. शासन देखील याच्या बाबतीत मिळमिळीत भूमिका घेते. उईके साहेब, तुमचं स्थान आमच्या हृदयात आहे, पण आम्हाला काही सत्य हे बोलावंच लागेल. बारामतीच्या मेळाव्यामध्ये फडणवीस साहेब धनगरांना आश्वासन देतात आणि त्याच्यानंतर शिफारसीचं पत्र पाठवतात केंद्र सरकारला. काय चाललंय? काँग्रेस असो, भाजप असो, हे सारे पक्ष कोणतीही जमात असेल त्याच्यावर अन्याय होऊ नये ही भूमिका घ्यायला पाहिजे. परंतु बोगस आदिवासी, इथे राजेंद्रजी मरसकोले या ठिकाणी उपस्थित आहेत की ज्यांनी कर्मचाऱ्यांचा लढा लढला, सुप्रीम कोर्टाचा निकाल आपल्या बाजूने लावून घेतला राजेंद्र मरसकोले यांनी, एका संघटनेने, राजकीय व्यवस्थेच्या लोकांनी आमचा भाग घेतला नाही, शासनाने आम्हाला प्रोटेक्शन दिलं नाही, आमच्या कर्मचाऱ्याची संघटना बांधून सुप्रीम कोर्टाचा निकाल लागला, पण आदिवासीचे तरुण काय एकदा बोलू द्या, 17 वेळ देऊन राहिले. पोस्ट ग्रॅज्युएट झालेले आदिवासीचे तरुण हे बेकार अवस्थेत पडून आहेत, त्यांना नोकऱ्या नाहीत. असे असताना ह्या सुप्रीम कोर्टाच्या निकालाची अंमलबजावणी करा असा आमच्या मंत्र्याने, आमच्या समाजाच्या मंत्र्याने साऱ्या समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी केवळ प्रधानच नव्हे तर संपूर्ण आदिवासींना, जमातींना न्याय मिळवून देण्यासाठी याची अंमलबजावणी करण्यासाठी भाग पाडायला पाहिजे. कारण ह्या साऱ्या समस्या आम्ही भोगतो आहोत. आदिवासीची ट्रायबल ॲडवायझरी कमिटी आहे, या कमिटीला कधी विचारात घेतल्या जात नाही. ही कमिटी एवढी जबरदस्त आहे की संविधानामध्ये आदिवासीच्यावर कोणत्याही प्रकारचा अन्याय होऊ नये म्हणून कलम 244(1) ख नुसार आदिवासीच्या संरक्षणाची ही तरतूद करून ठेवलेली आहे.
पण या कमिटीला कधी विचारात घेण्यात येत नाही. या कमिटीच्या शिफारसीशिवाय कोणालाही आदिवासी म्हणता येत नाही. या देशाची संसद सुद्धा आदिवासीला या कमिटीची शिफारस झाल्याशिवाय स्वीकारू शकत नाही. या देशाचा राष्ट्रपती सुद्धा ऍक्सेप्ट करू शकत नाही. आणि आम्ही संस्कृतीचा अभ्यास करत असताना आमच्या संरक्षणाचे संविधानावरती कोणते अधिकार घालून दिलेले आहेत त्याचा तुम्हा आम्हाला अभ्यास करण्याची अत्यंत आवश्यकता आहे. त्याच्याशिवाय तुमच्या संस्कृतीचं संरक्षण होणार नाही,
हे थोडं बंद होणार आहे.
त्याच्याशिवाय तुमच्या हक्काचं संरक्षण होणार नाही, त्याच्याशिवाय तुमच्या अधिकाराचं संरक्षण होणार नाही. मित्र हो, 4-5 वेळा आता चांगलं बोलणाऱ्याला जर चिठ्ठ्या मिळणार, आता त्याला इलाज नाही, कारण वेळही कमी आहे. काही एक दोन संदेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अशा अवस्थेत केवळ प्रधानच नव्हे तर संपूर्ण आदिवासी समाज गेलेला आहे. तेव्हा गुलामगिरी तुम्हीच नष्ट केली पाहिजे. स्वतःचा स्वाभिमानाचा बळी देऊन जीवन जगणे कलंकमय आहे. स्वाभिमान हा जीवनातील सर्वात महत्त्वाचा घटक आहे. स्वाभिमानाने जीवन जगण्यासाठी माणसाने अडचणीवर मात केली पाहिजे. अविरत आणि प्रखर संघर्षाने माणूस शक्ती, विश्वास आणि मान मान्यता संपादन करू शकतो. ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे संदेश आपण घेऊया. सामाजिक ऋण फेडण्याची जबाबदारी आपली आहे. दास्यत्वाची संकल्पना तुम्हाला ठोकरून द्यावं लागेल. विचाराच्या पातळीवर तुम्हाला उभं राहावं लागेल. विचाराच्या पातळीवर तुम्हाला संस्कृतीचा विचार करावा लागेल.
आपले पूर्वज हे आपले दैवत आहेत, कोणतेही स्वर्गातले देव नाही किंवा कोणत्याही धर्मातले देव हा आपला आदर्श नाही. आपण तसे कोणत्याही धर्माचे नाही, निसर्गाचे पूजक आहोत. निसर्गातल्या विज्ञानवादी पंचतत्वाला आपण मानणारे लोक आहोत. हे सारं तुम्हाला संस्कृती समजून घेत असताना हे सारं समजून घ्यावं लागणार आहे. मित्र, वेळ कमी असल्यामुळे मी इथेच थांबतो. आदरणीय आपले मंत्री हे खरोखरच लोकप्रिय याच्यासाठी आहेत की माणसामध्ये काही गुण असतात. केवळ पक्षाच्या भरोशावर माणूस निवडून येत नसतो, केवळ पक्षाच्या भरोशावर माणूस लोकप्रिय होत नसतो. माननीय अशोक उईके हे कोणताही दर्प नसलेलं असं व्यक्तिमत्व आहे. माननीय अशोक उईके साहेब हे अत्यंत प्रेमळ स्वभावाचे आहे. त्यांच्यासोबत मी कळंबवरून एका सामाजिक कार्यक्रमातून, ओबीसीच्या कार्यक्रमातून त्यांच्या गाडीमध्ये येत असताना ते ठाणेदाराला फोन लावत होते, एका गरीबावर अन्याय झाला. त्यावेळेस मला असं वाटलं, एक मन भरून आलं की आपला माणूस एक सामाजिक जिव्हाळा घेऊन, हृदयामध्ये घेऊन वावरतो आहे आणि त्या मंत्रिपदावर पोचलेले आहेत. त्यांनी हा कार्यक्रम घडवून आणण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. या कार्यक्रमाला राजकारणाच्या दृष्टिकोनातून कोणीही पाहू नये, हे आव्हान त्यांनीच केलेलं आहे आणि त्यामुळे राजकीय दृष्टीने कोणी पाहू नये म्हणून त्यांनी एक अधिकार पदावर असलेले या जिल्ह्याचे उपशिक्षणाधिकारी राजू मळावी यांना अध्यक्षपदीचा पदावर राहण्याचा जो सल्ला दिला आहे, किंवा आमचे स्नेही डॉक्टर देवानंद सावरकर ज्यांनी अनेक शिक्षक घडवलेत, ही ऑफिसर लाईनची माणसं याकडे राजकीय दृष्टिकोनातून पाहू नये म्हणून अशा प्रकारची ही संघटना समोर आणलेली आहे. त्यामुळे उगीचच कोणी संशय घेऊ नये एवढं बोलून मी माझ्या शब्दांना विराम देतो.
अतिशय धन्यवाद मडावी साहेब. खरंच आपल्या पोटतिडकीचे विचार खरंच ऐकवत राहावंसं असं वाटतं, परंतु वेळेची मर्यादा लक्षात घेता आपणास आपले मुद्दे पूर्णपणे आणि विस्तृत मांडताना आले त्याबद्दल मी आयोजकाच्या वतीनं दिलगिरी व्यक्त करतो आणि इथे निमंत्रित करतो ॲडव्होकेट राजेंद्रजी मरसकोले साहेब.
Hello, mic check. आदिवासी परधान जमात संघटन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं आयोजित या एकदिवसीय सांस्कृतिक मेळाव्यासाठी ज्यांनी पुढाकार घेतला ते राज्याचे कॅबिनेट मंत्री डॉक्टर अशोक उईके, यवतमाळातील आणि परिसरातील तमाम प्रधान बांधव, इथे विविध जिल्ह्यातून म्हणजे चंद्रपूर जिल्ह्यातून, यवतमाळ जिल्ह्यातून, गडचिरोली जिल्ह्यातून बरेच लोक आले आहेत आणि नजीकच्या सगळ्या तालुक्यातनं जे सुबुद्ध प्रधान आहेत ते एकत्रित येण्याचा हा मला वाटतं पहिलाच प्रसंग यवतमाळ शहरात आहे. या आयोजनासाठी ज्यांनी ज्यांनी पुढाकार घेतला असे बरेच धुरीण इथे बसलेले आहेत. नरेश गेडाम आहेत, आत्ताच आपण सुप्रसिद्ध व्हॉट्सअपवरील साहित्यिक श्री बाबाराव मडावी यांना पण ऐकलं आहे आणि याच्यापूर्वी जे वक्ते इथे बोलून गेले त्यांच्यापैकी मला त्यांना ऐकण्याचा योग नाही आला ते आमचे डॉक्टर हमराज उईके, जे प्रोफेसर आहेत बीडच्या कॉलेजमध्ये, मराठीचे विभाग प्रमुख आहेत. आणि त्याच्यानंतर मग आपल्याकडे प्रभू राजगडकर बोलले, कुसुमताई आलाम बोलल्या, श्री डॉक्टर कन्नाके बोलले आणि डॉक्टर मनोज मडावी जे इंग्रजीचे प्राध्यापक आहेत हे नागपुरातल्या गुंडेवार कॉलेजला. त्याच्यानंतर एक आमचे बंधू बोलले, हां हां नाही ते तर बाबासाहेब डॉक्टर विनायक तुमराम आहेत, त्यांचं नाव असं उल्लेख बिलकुल असा एकेरी वगैरे करू नका. <laughs> म्हणजे कोणाचा उपमर्द करण्याची काही इथे हे नाही, म्हणजे असं प्रयोजन नाही, पण ज्या पद्धतीनं आपण समाजाचं प्रतिनिधित्व करतो किंवा समाजाला ज्या पद्धतीनं दिशा देण्याचं काम करतो ती दिशा योग्य आहे की अयोग्य आहे हे ठरवण्याचा अधिकार लोकांना पण असतो बसलेल्या पुढच्या. आणि ज्या पद्धतीनं आपण एखादी गोष्ट मांडतो, त्याची मांडणी करतो, त्याला काय तात्विक अधिष्ठान आहे आणि ते तार्किकतेवर किती उतरतं हे सुद्धा आपण पाहिलं पाहिजे. आज इथे जे आदिवासी प्रधान जमातीपुढील सांस्कृतिक आव्हाने व उपाययोजना या विषयावर ज्या लोकांनी आपली मतं मांडली त्यांची मतं अगदी परखड होती. आणि सांस्कृतिक आव्हानं काय आहेत, कारण आजच्या या पोस्ट मॉडर्न एरामध्ये, म्हणजे आपण ज्या आता जागतिकीकरणाच्या आणि पोस्ट मॉडर्न एरामध्ये म्हणजे वावरत आहोत, इतकी स्थित्यंतरं समाजात आलेली आहेत, इतका बदल झालेला आहे, जनरेशन गॅप इतकी वाढलेली आहे. माझ्या आणि बाबाराव मडावी साहेबांच्या पिढीमध्ये जे अंतर आहे ते अंतर इव्हर वायडेनिंग आहे, ते कमी होणार नाही आहे, ते वाढणार आहे. आणि म्हणून हे अंतर ब्रीच करण्यासाठी ज्या पद्धतीच्या दिशानिर्देशांची गरज जुन्या पिढीकडून नव्या पिढीला अपेक्षित आहे, ती गरज खरंच जुनी पिढी पूर्ण करण्यासाठी सक्षम आहे का, याचं पण आत्मपरीक्षण जुन्या पिढीने केलं पाहिजे. आणि हमराजसारखे रिसर्चर आहेत, वक्ते आहेत, ज्यांना सामाजिक जाण आहे, पण उद्देश एक होता की एखाद्या विशिष्ट कम्युनिटीचे लोक ज्यांची आयडेंटिटी आता अस्तंगत होत आहे किंवा नष्ट पावण्याच्या मार्गावर आहे किंवा तशी षडयंत्र रचली जात आहेत जाणीवपूर्वक, आणि ही जर षडयंत्र अशी जाणीवपूर्वक रचली जात असतील तर मग त्याला शह देण्यासाठी कोणती आपली पॅरलल सिस्टम आपण स्वतः परधान म्हणून तयार केली पाहिजे, याचं नियोजन आपल्याकडे जर आता पुढच्या 5-10 वर्षात नसलं तर आपली खरोखर जी ओळख आहे, जी सांस्कृतिक ओळख आहे, ती सांस्कृतिक ओळख मिटल्याशिवाय राहणार नाही. कारण आता परिस्थितीच तशी आहे. सामाजिक स्थित्यंतर इतकी वेगळ्या गतीनं बदललेली आहेत की तुम्ही त्याला you cannot easily catch it. आणि आपल्या सांस्कृतिक आपली सांस्कृतिक ओळख आपल्याला तशीच कायम टिकवता यावी किंवा ती असलेली ओळख आपल्याला पुढची अनेक वर्ष आपल्या पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवता यावीत, याच्यासाठी सक्षम साहित्याची निर्मिती किंवा आता सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्या पद्धतीने लोकांना एकत्रित करण्याचं काम होत आहे किंवा लोकांच्या प्रबोधनाचं काम आहे ते एक अगदी प्रभावीपणे होऊ शकतं. आज रवीश कुमार सारखा पत्रकार NDTV सारख्या ग्रुपमधून काढला गेला, पण त्यांनी स्वतःचं स्वतंत्र चॅनल स्थापन करून, निर्माण करून आपलं जे काही कर्तृत्व आहे, त्याचे विचार आहेत ते लोकांपर्यंत त्या माध्यमातून पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे, तो थांबला नाही. तसंच आपलं जर कोणी अस्तित्व मिटवण्याचा प्रयत्न करत असेल किंवा आपली असलेली ओळख वेगळ्या पद्धतीनं दाखवण्याचा प्रयत्न करत असेल तर हे पण षडयंत्र हाणून पाडण्यासाठी अशा सोशल मीडियाचा वापर सक्षमपणे केला पाहिजे. दुसरी एक महत्त्वाचं निरीक्षण मला त्यांनी जे मांडलं किंवा मला वाटते हमराजनी पण मांडलं, ते असं की परधानांची जी संख्या आहे ती कमी कशी झाली, तर याला त्यांचं जे उत्तर आहे ते अगदी संयुक्तिक आहे किंवा त्यांचं जे निरीक्षण आहे ते पण संयुक्तिक आहे. बरेचसे जे परधान आहे आपली आयडेंटिटी हाईड करण्यासाठी गोंड झालेले आहेत, हे त्रिकालाबाधित सत्य आहे, हे कोणी नाकारू शकत नाही. म्हणजे नागपुरातले अनेक परधान स्वतःची आयडेंटिटी गोंड म्हणून दाखवतात आणि याचा जो नेमका फायदा आहे तो जर कोणाला आता भविष्यात होणार असेल तर तो बोगस आदिवासींना होणार आहे. तुमच्या विरोधात आपण त्यांना बोगस म्हणतो, मग ते आपल्याला बोगस म्हणतात. अशी अनेक प्रकरणं आहेत. या राज्याचे आदिवासी विकास मंत्री इथे बसलेले आहेत आणि यांच्या अखत्यारीत असलेल्या ज्या जात पडताळणी समित्या आहेत, अनुसूचित जमातीच्या प्रमाणपत्राची वैधता देणाऱ्या ज्या समित्या आहेत, त्या समित्यांमध्ये काय गोरखधंदा सुरू आहे याची कल्पना कदाचित तुम्हाला नसेल. लाखोचे व्यवहार सुरू आहेत.
आणि यांचे जे अधिकारी आहेत यांच्या अधिकाऱ्यांची प्रतिभा इतकी मलिन झालेली आहे, इतके भ्रष्ट आणि नालायक अधिकारी यांच्या विभागात काम करतात की त्यांना तातडीनं त्यांची जागा दाखवण्याची गरज आहे. असा एखादा खमका माणूस, सक्षम माणूस उभा राहून त्यांची ऐशी तैशी करण्यासाठी बिलकुल तयार झाला पाहिजे. आज बबिता गिरी नावाची एक बाई आहे नागपूरला, जॉईंट कमिशनर, यांच्याच विभागाची ती जॉईंट कमिशनर आहे जात पडताळणी समितीची. गोंड आणि परधानांचे जवळपास 5000 प्रकरणं तिनं प्रलंबित ठेवले होते, 2-2, 3-3 वर्ष. हा इथे महेंद्र उईके बसलाय, याच्या परिचयाची एक मुलगी आहे, तिचं नाव आहे सपना उईके, इंजिनिअरिंग झालेली मुलगी आहे. ती जातीनं गोंड आहे, पण ॲडमिटेड फॅक्ट ही आहे की ती मायग्रंट आहे, बिहारमधून आलेली, बिहारची गोंड आहे ती. पण ही पण फॅक्ट आहे की तिचे आजोबा नागपूरला एअरपोर्टमध्ये सैनिक होते इंग्रजांच्या काळात, पण त्यांच्याकडे ते नागपूरला 1950च्या पूर्वी आले हे इस्टॅब्लिश करण्यासाठी कागदोपत्री पुरावा नाही आहे, कारण we are not that much documentary conscious people. आपल्याकडे काही डॉक्युमेंट्स नाही आहेत अशा पद्धतीचे. आता त्या पोरीचं जे सर्टिफिकेट आहे ती बिहारची मायग्रंट आहे आणि तिचं जातीचं जे प्रमाणपत्र आहे ते कुठेतरी वेगळ्या पद्धतीनं काढलेलं आहे असं निरीक्षण नोंदवून यांच्या जात पडताळणी समितीच्या व्हिजिलन्सच्या ऑफिसरनी त्या कॅन्सरच्या थर्ड स्टेजच्या तिच्या वडिलाकडून त्या काळात 25,000 रुपये घेतले होते. त्याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग माझ्याकडे होतं, पण माझा फोन तो दिल्लीला चोरीला गेला, त्याच्यामुळे ते राहिलं नाहीतर. आणि अशा पद्धतीने त्या पोरीचं जे सर्टिफिकेट आहे तिचा निकाल उद्या लागणार आहे इंजिनिअरिंगचा. She is a meritorious student, YCC मधून इंजिनिअरिंग केलं तिनं, पास झाली, पण तिचा निकाल अजूनपर्यंत तिला मिळाला नाही, कारण तिचं जातीचं प्रमाणपत्र या गिरीबाईंनी अवैध ठरवलं. असे अनेक प्रकरणं आहेत गोंड परधानची. मंत्री महोदयांनी त्याचं कॉग्निजन्स घ्यावं. मी हे पब्लिकली बोलत आहे, ऑन रेकॉर्ड बोलत आहे, याच्यात कुठल्याही प्रकारचं काय म्हणजे हे नाही आहे, मी मुलाहिजा ठेवत नाही. या अशा पद्धतीनं जर जात पडताळणी समित्या काम करत असतील राज्याच्या, गोंड आणि परधानांना जर त्यांना जातीचं वैधता प्रमाणपत्र असं मिळण्यासाठी 4-4, 5-5 वर्ष लागत असतील. आज माझा पोरगा राजेंद्र मरसकोल्हेचा मुलगा अबीर राजेंद्र मरसकोल्हे, जर त्याचं प्रमाणपत्र मी जात वैधतेसाठी एखाद्या समितीकडे टाकतो आणि मी सगळे पुरावे देतो, तर त्याला किती वेळ लागायला पाहिजे मंत्री महोदय जात वैधता प्रमाणपत्र मिळायसाठी? I am genuine Pardhan tribe.
त्याचं इन्व्हेस्टिगेशन करा, मी छत्तीसगडवरून आलोय असा शोध लावून टाकला त्यांनी. अशा पद्धतीचं जर काम होत असेल, जिनॉईन शेड्यूल ट्राईबला त्रास होत असेल, मग तो आंध असो, गोंड असो.